दिनांक 15/4/2024 रोजी रोहा तालुक्यात महानरबळी आणि अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रति अनुजाती जमाती अत्याचाराविरुद्ध गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद इस्राईल एनुल उल हक रिझवी यास रोहा पोलिसांकडून अटक करण्यात आली. रोहा पोलीस ठाणे गुन्ह्यासह महानरबळी आणि अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रति आदी कलम 3 सह अनुजाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाचे कलम यामधील आरोपी मोहम्मद इस्राईल एनुल उल हक रिझवी, वय वर्ष 55, राहणार आशियाना अपार्टमेंट, रूम नंबर 016, अहमद झकारिया नगर, बांद्रा ईस्ट, मुंबई 51, ऑफिस पत्ता A6-1, Indiranagar रहिवासी संघ, AK मार्ग, बांद्रा रेल्वे स्टेशन ईस्ट यास पोलीस उपनिरीक्षक श्री एदाले बेल्लेकर व पाटील यांनी गुप्त बातमीदारामार्फत मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्यांचे तांत्रिक विश्लेषण करून त्यास बांद्रा कोर्ट येथील आरोपीच्या ऑफिसमधून स्थानिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा श्री शैलेश काळे, पोलीस निरीक्षक श्री देवीदास मुपडे यांच्या अधिपत्याखाली करण्यात आली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.